जय शिवराय. आज आपण बघणार आहोत कुक्कुटपालन. हे बघा, ह्यांचे दोन शेड आहेत. हे बघा, 70-70 फुटाचे दोन शेड आहेत आणि पूर्ण 2 एकरला कंपाऊंड मारलेलं आहे ह्यांनी.
असंच करा, कारण कसं आहे, आता आमचं नियोजन असं आहे, आता हे पक्षी बाहेर सोडलेत, हे मध्ये न्यायचे नाही.
हे जाळी बघा, पूर्ण 9 फूट जाळी ही उंच. खाली जमिनीमध्ये 1 फूट पुरलेली ह्यांनी.
आता आता आम्हाला हे खत भरून लगेच दुसरे पिल्ले आणायचे, दुसरे पिल्ले.
आणि मोसंबीच्या बाग आहे.
2 फुटाचा फरक पडा ना हे बांधावर असल्यामुळे मुरुम टाकल्यामुळे.
बघून तर.
आणि पूर्ण साईडने राऊंड मारणार आहेत.
आणि परत मुरुम तर टाकाच लागणार नाही समजा साईडनी.
जाळी बघा, म्हणजे कोंबडी जरी उडली
कशामुळे तर कारण की वाढ बी
तर ते जाळीच्या वर पलीकडे जाऊ नये म्हणून ही जाळी एवढी केलेली.
बांधाने तर आपल्या मुरुम आहेच म्हणा पण.
आणि दिवसभर ह्यांनी यातच मोकळे सोडलेले कोंबडे.
आंबे लावले राव मध्ये.
हे बघा, आंब्याचे झाड त्यात
आंब्याचे पाला
हम्म.
50% खाद्य वाचत आहे समजा. आणि जर तुम्ही नाही टाकलं तरी भागत आहे. या 2 एकरमध्ये सोडून द्यायच्या. सी अँगल वापरलेला आहे एकदम मजबूतपैकी. पूर्ण 2 एकरला कंपाऊंड मारलेलं आहे.
लय भारी योजना आहे बाबा.
हम्म.
अवघड योजना एवढंच आहे की ह्यात असे तर पैसे समजा कंपाऊंडला घालाय
खाली येऊन जाळी पण बुजून टाकलेली थोडी, फोटो पुरून फोटोभर पूर्ण
आवाज ह्यांनी
जायचं.
केलेली, म्हणजे खालून बी काही घुसू नये म्हणून,
एवढं 6 फूट माराय का? आपल्याला एवढं मारायची गरज नाही, आपल्याला 5 फूट मारायचं. त्यांचा पुढचा प्लॅन आहे दुसराच काही,
कारण की खाद्य टाकायला परवडत नाही.
हां नाही पण
त्यामुळं.
आंब्याचे पण झाड लावले होते त्यात बघा. ते खाद्य 3400 रुपये क्विंटल आहे.
कुठं काही करा तुम्ही.
1000 कोंबड्याला कमीत कमी दररोजच्या 4 गोण्या खात्या ना त्या टाकलं खायला तर 4 ते 3 गोण्या खात्या ना मोठ्याला झाल्यावर 2.5-3 महिन्याच्या.
आपल्या हे 5 फूट जाळी मारायची बरं का. आणि पुढचं नियोजन असलं ना पुन्हा.
त्यापेक्षा असं जर कंपाऊंड सोडलं तर तुमचं अर्ध खाद्य वाचन. थोडंफार जरी टाकलं तुम्ही खाद्य तरी जमतंय, नाही टाकलं तरी चालतंय. दिवसभर ह्याच्यात घालायचे आणि संध्याकाळी पुन्हा परत शेडमध्ये सोडायचे आणि दिवसभर ह्याच्यात राहून द्यायचे. तर ह्यांनी असं प्लॅन केलेला आहे की कोंबड्या ह्याच राहणार दिवस रात्र, आणि दुसऱ्या दुसऱ्या परत बॅच घ्यायची त्यांना, पिल्ले आणायचे त्या शेडमध्ये टाकायचे.
वर वाटल्यास काही जुगाड तसली नाही तर किलो ती जाळी वापर.
अरे ह्यांनी इथं मध्ये सोडून देणार, हे नाही का म्हणले ते बारकाला दुसरे पिल्ले आणायचे, ते शेडमध्ये हे बाहेरच्या बाहेरच राहणार हे पिल्ले.
आता या अंड्यावर यायला लागल्यात कोंबड्या, 4-5 महिन्याच्या झालेल्या ते अजून एखाद्या महिन्याने अंड्यावर येतात.
मी त्यांना बघायचं ताण नाही.
आणि ह्यात काय बघायची गरज नाही कोणाला. एकदा मोकळा सोड्या, सकाळी 1-2 राऊंड मारायचे दिवसातून समजा पुन्हा घुशीने मुंगसाने कुठं उकरले का बघायचे.
तसं तर कुक्कुटपालन परवडतच नाही, मी करून बघितलेले.
काय लावलंय?
तर आपापल्या परीने ज्याला परवडतं ते काय निंजा टेक्निक काय वापरते ते त्यांनाच माहिती.
फेल झालं त्यांचं.
पण 50% खाद्य खर्च करतात आणि 50% असा फ्रीचा खर्च त्यांना परवडत.
दाट झालं थोड्या.
हे बघा भांडे ठेवले त्यांनी, हे पूर्ण मोकळे आहेत. आता तुम्हाला कोंबड्या दाखवतो मी. बघा ह्या कोंबड्या मस्त सावलीला बसलेल्या आहेत, दिवसभर चरतात, किडे पकोडे काही बी खातात. हे बघा कोंबड्या. भास्करराव रोमनचं शेड आहे,
ह्यांना खायला सकाळी टाकत असेल फक्त नुसतं.
रोही शिरदेवी काजळवाडी या तिन्ही
नाही आता टाकायचं
मध्येच मग सगळ्या
मधी नाही, तिकडे आणून टाकायचं.
शिवारात येते हे.
बाहेरच.
हे बघा कोंबड्या
मधी नाही आता, मधी इंटरेस्ट नाही काही.
दिवसभर अशाच असतात.
हां,
त्यांना प्यायला पाणी ठेवलं. पुन्हा सध्या भाव नाही कोंबड्याला, त्यामुळे त्यांनी मोकळ्याच सोडत.
ह्यांना मध्ये टाकायचंच नाही आता ह्यांना.
खायला 4-5 हजाराचं लागतं दररोज ह्यांना. आणि व्यापारी लोक काय भाव तोडून मागे देत, त्यापेक्षा त्यांनी दिले सोडून मोकळ्याच.
हे असंच राहणार आता हे.
जेव्हा भाव येऊन तेव्हा विकून टाकायचे.
हं.
व्हिडिओ बघू बघू ह्यांनी यूट्यूबवरलं व्हिडिओ बघू केलेले ह्यांनी, पण ते काही व्हिडिओवाले त्यांना निंजा टेक्निक वापरायचं आपापल्या पद्धतीने, ह्यामध्ये त्यांना परवडत. हे बघा शेड आहे आणि ह्याच्यात त्यांनी दुसरे.